हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. आपण ऐकत आहोत भाग्य दिले तू मला भाग पंचावन्न. चला तर मग सुरुवात करूयात. बॉस प्लीज चला, रॉकी पुढे होऊन हिंमत करत शौर्यला म्हणाला. त्याला नंदिनीची अवस्था पाहवतच नव्हती. शौर्यने एक रागीट कटाक्ष रॉकीवर टाकला. तू बोलावलं आहेस ना तिला इथे, हां? शौर्य रागात म्हणाला. तशी रॉकीने लगेच खाली मान घातली. पण आता मात्र शौर्यची नजर बारमध्ये सगळीकडेच फिरली तर सगळेच विचित्र नजरेने त्यांना बघत होते आणि त्यातल्या त्यात नशेत धूत असलेल्यांच्या नजरा नंदिनीला अगदी वरून खालीपर्यंत निहाळत होत्या. त्या सगळ्यांच्या घाणेरड्या नजरा आणि त्यातली वासना पाहून शौर्यचं मात्र डोकंच सरकलं. त्याने त्याच रागात नंदिनीचा हात घट्ट पकडला आणि तिला तसंच ओढत तिथून बाहेर घेऊन गेला. एवढा जास्त पिलेला होता तो, तरीही चालत मात्र व्यवस्थित होता. रॉकीसुद्धा त्या दोघांमागे बाहेर धावला. शौर्य, काय करतोयस? दुखतंय मला, हात सोड माझा. तिच्या हाताला पकडल्यामुळे वेदना होत होत्या, तशी ती स्वतःचा हात सोडवून घेत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरची उमटलेली ती वेदना पाहून तो मात्र भानावर आला आणि त्याने लगेच तिचा हात सोडला. खरं तर त्यालाच समजत नव्हतं तो नक्की काय वागत आहे तर. तुला कळतंय का, ही जागा ठीक नाहीये, मग का आलीस तू इथे? तो तिच्याकडे पाहत जळजळीत नजरेने म्हणाला. तिचं असं बारसारख्या ठिकाणी येणं त्याला अजिबात आवडलं नव्हतं. खरं तर तिलाही त्याचा आता राग आला. मग काय करायला हवं होतं मी, हां? तू कॉल उचलत नव्हतास, घरी कधी येणार माहीत नव्हतं, काळजी वाटत होती मला. त्याचं बोलणं ऐकून तिचे डोळे पाणावले. मला थोडा वेळ एकटं राहायचं होतं. तिचे पाणावलेले डोळे पाहून त्याला कसं तरी झालं. तसा तो मान फिरवत म्हणाला, का एकटं राहायचं होतं तुला? आणि असं काय झालंय की तुला दारू प्यायची गरज पडली? काही झालंय का? प्लीज काही असेल तर सांग ना मला. तिने त्याचा हात पकडत आत्ता हिंमत करून त्याचा चेहरा ओंजळीत घेतला. पण तिने चेहरा ओंजळीत घेताच त्याने मात्र तिच्या खांद्यावर मान टाकून दिली.
त्याला असं पाहून तिने पटकन त्याला सावरलं. रॉकी भैया प्लीज यांना गाडीत बसवा ना. त्याची अवस्था पाहून घाबरलेली ती स्वतःला कशीबशी सावरत म्हणाली. तसा रॉकी पटकन पुढे आला आणि त्याने त्याला गाडीत धरून बसवलं. तशी ती सुद्धा पटकन दुसऱ्या बाजूने जाऊन बसली. त्याला आता दारू खूप जास्त चढली होती. तिने त्याचं डोकं अलगद आपल्या मांडीवर घेतलं. तसं त्याने दारूच्या नशेतच डोळे बंद करून घेतले. तिने भरल्या डोळ्याने त्याच्या कपाळावरून प्रेमाने हात फिरवला आणि दुसऱ्या क्षणाला तिच्या गालावरून एक अश्रू ओघळला. ती पहिल्यांदाच त्याला असं पाहत होती. कधी सवयच नव्हती ना त्याला असं पाहण्याची. त्यामुळे तिला खूप जास्त त्रास होत होता, खूप वेदना होत होत्या. त्याला होणारा त्रास तो आतल्या आत दाबून ठेवत होता, तिला सांगत नव्हता आणि याचंच तिला वाईट वाटत होतं. रॉकीने माणिकला गाडी चालू करायला सांगितली आणि तो सुद्धा माणिक शेजारी जाऊन बसला. अधूनमधून तो पाठीमागे शौर्यकडे पाहत होता. आपल्या बॉसला असं पाहून त्याला सुद्धा त्रास होतच होता. पुढच्या काहीच वेळात गाडी सूर्यवंशी विलाच्या गेटमधून आत शिरली. तसं रॉकीने आणि माणिकने त्याला धरून गाडीच्या खाली उतरवलं आणि रॉकी त्याला बेडरूममध्ये घेऊन गेला. रॉकी भैया, नक्की काय झालं याला? रॉकी बाहेर जायला निघाला तसं नंदिनीने शौर्यकडे एक कटाक्ष टाकत रॉकीला विचारलं. नंदिनीचा प्रश्न ऐकून रॉकी मात्र खूप जास्त गोंधळला. नक्की काय सांगावं त्याला समजेनाच. मॅडम, उद्या बॉससोबत तुम्ही स्वतःच बोला. येतो मी. काही गरज वाटली तर प्लीज कॉल करा. तो तिला उत्तर देणं टाळत आणि नजर झुकवत म्हणाला. ती हतबल होऊन त्याच्याकडे पाहत होती. तो मात्र तसाच तिथून बाहेर पडला. ती मात्र तशीच हताश होऊन खाली बसली. तिने बेडवर झोपलेल्या शौर्यकडे पाहिलं. ती उठली आणि जवळ जाऊन तिने त्याच्या पायातले शूज आणि सॉक्स काढून बाजूला ठेवले आणि त्याच्या अंगावर व्यवस्थित ब्लँकेट ओढलं. झोपेत सुद्धा त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. तो शांत झोपला होता, पण तिला मात्र आता झोप येणं शक्य नव्हतं.
ते फिरायला जाणार होते. किती खुश होते दोघेजण. ती सुद्धा खुशीतच आज शॉपिंग करून आली होती. पण अचानक असं काहीतरी घडेल असा तिने विचारच केला नव्हता. नक्की काय घडलंय काहीच कळायला मार्ग नव्हता. ती तशीच त्याच्याकडे पाहत बेडवर बसून राहिली. रात्रभर तिला झोप लागलीच नाही. पहाटे कधीतरी बसल्या बसल्या तिचा डोळा लागला. सकाळी त्याला जाग आली तसं त्याने एका हाताने डोकं गच्च पकडलं. रात्रीचा हँगओव्हर होता, त्यामुळे उठल्याबरोबर डोक्यात वेदनेची कळ गेली होती. तो तसाच डोकं पकडून बेडवर मागे टेकून बसला आणि तेव्हा त्याची नजर अवघडून झोपलेल्या नंदिनीवर गेली आणि तिला पाहून त्याला हळूहळू रात्रीचं सगळंच आठवू लागलं. त्याच्या उठण्याच्या चाहुलीने तिला जाग आली तसं तिने गडबडून शेजारी पाहिलं तर तो डोकं पकडून उठून बसलेला होता. त्याला ठीक पाहून ती लगेच उठून उभी राहिली. मी लिंबू पाणी घेऊन येते, त्याच्याकडे न पाहताच ती म्हणाली आणि त्याला काहीही न बोलू देता लगेच रूमच्या बाहेर देखील निघून गेली.